शेतकरी आणि दिव्यांगाच्या मागण्यांवर प्रहार आक्रमक झालाय. Maharashtra त जाहीर सभा घेऊन जनआंदोलन करणार माजी मंत्री Bacchu Kadu यांनी हा इशारा दिला. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मंत्र्यांना घेरणार असल्याचाही इशारा त्यांनी दिलेला आहे. चौदा मेला प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बारामतीसह ठाण्यात जाहीर सभा घेणार असल्याची कडूंनी माहिती दिली आहे.
एक ते दीड लाख लोक जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यात, नेमकी तारीख आम्ही अजून निश्चित केली नाही, पण जूनच्या पहिल्या हप्त्यात आम्ही मोठा मोठी रॅली काढून साताऱ्यावरून निघू. पहिले बारामतीला मोठी सभा घेऊ, नंतर शिंदे साहेबाच्या ठाण्याला, तिथून असं सगळ्या मंत्र्याला घेरत घेरत सहा दिवसाचा प्रवास करत शेवटचा प्रवास आम्ही नागपूरला करणार आहोत. एक मोठ्या आंदोलनाची तयारी शेतकऱ्याला, अपंगांना, दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही करतो आहे. आणि जे बोलले फडणवीस साहेब किंवा भाजप जे बोलली ते त्यांनी दिलं पाहिजे, दिलं नाही तर आम्ही हटणार नाही.